अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान आहेत. खरं तर प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्यात जी चतुर्थी येते, ज्या चतुर्थीला आपण गणेश चतुर्थी असं म्हणतो, या गणेश चतुर्थीच्या दिवशी 1.5 दिवसांसाठी, 2.5 दिवसांसाठी, 5 दिवसांसाठी किंवा मग 10 दिवसांसाठी गणपती बाप्पा हे आपल्या घरी विराजमान होतात. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पा हे आपल्या घरातून विसर्जित होतात. असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे की गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा जो 10 दिवसांचा कालावधी आहे, या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये गणपती बाप्पा हे साक्षात रूपी पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात आणि या 10 दिवसात जेही भक्त त्यांची मनापासून सेवा करतात त्यांना गणपती बाप्पा हे प्रसन्न होतात. म्हणजे हे 10 दिवस गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी, बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच 10 दिवसांत करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. पण हा उपाय आपल्याला आज मंगळवारच्या दिवशी करायचा आहे, कारण मंगळवारचा दिवस हा गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे आणि मध्ये आलेले हे 10 दिवस देखील गणपती बाप्पांसाठीच आहेत. घरामध्ये खूप कर्ज झालेलं असेल, घरामध्ये खूप दारिद्र्य असेल, घरामधील गरिबी काही केल्या जर कमी होत नसेल तर ही गरिबी कमी करण्यासाठी, दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा खास उपाय आहे. कितीही कर्ज असेल, लाखोंचं असेल किंवा करोडोंचं असेल, हा एक उपाय केल्यानंतर तुमचं जे काही कर्ज आहे हे कर्ज फिटण्याचे मार्ग खुले होतील. आता असं नाही आज उपाय केला आणि उद्या कर्ज फिटेल, त्यासाठी कष्ट आणि मेहनत खूप महत्त्वाची आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण कर्ज काढतो, ते फेडूयाची आशा पण असते, आपण खूप मेहनत करतो, हप्ते जमा करतो, पण ते हप्ते कुठल्या ना कुठल्या दुसऱ्या कारणाने दुसऱ्या गोष्टींसाठी वापरले जातात. म्हणजे जे कर्ज फिटायचं असतं ते वाढत जातं. एक कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतं, पण कर्ज काही फेडलं जात नाही. जर हे कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल आणि हे फेडण्याची इच्छा असेल तर त्यासाठी आजच्या या मंगळवारी फक्त हा एक उपाय करा. कितीही मोठं कर्ज असो ते फेडण्यासाठी तुम्हाला मार्ग भेटत जातील आणि तुमचं कितीही मोठं कर्ज असेल तर ते अगदी काहीच दिवसांत संपत जाईल. आता सगळ्यात पहिले म्हणजे हा उपाय आपल्याला मंगळवारच्याच दिवशी करायचा आहे. एक दिवसभरात रात्री 12च्या आत तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती दुर्वा.
तुम्हाला एक एक जी दुर्वा असते अशा 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. मोजून तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि 21 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्यासोबत एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल रंगाचा धागा नसेल, तुम्ही सफेद रंगाचा धागा घेतला तरीही चालेल. काळा धागा घ्यायचा नाही, बाकी सफेद, पिवळा, हिरवा, लाल असा कुठलाही धागा तुम्ही घेऊ शकतात. सगळ्यात पहिले काय करायचं, हा जो धागा आहे त्याला थोडंसं चंदन लावायचं. आपल्या घरामध्ये जे चंदन असतं, ओलं सुकं जे काही नसेल, तुम्ही हळद लावली तरीही चालेल. हळद थोडी ओली करा आणि त्या धाग्याला अशी थोडीशी लावा. खूप नको, अगदी किंचित 2-4 बोटं लावली तरी खूप आहेत. त्यानंतर हा धागा जो आहे हा आपल्या हातात घ्यायचा. एक लवंग आणि त्याच्यासोबत एक दुर्वा जो आहे तो त्या धागामध्ये गुंफायचा. पुन्हा दुसरी लवंग, पुन्हा दुसरी दुर्वा त्या धाग्यात गुंफायची. असा जो आपण धागा घेतलेला आहे या धाग्यामध्ये 21 लवंगा आणि 21 दुर्वा तुम्हाला गुंफायच्या आहेत. प्रत्येक वेळी एक लवंग आणि एक दुर्वा त्या धाग्यात गुंफायची. सेकंड टाइम पुन्हा एक लवंग आणि एक दुर्वा पुन्हा त्या धाग्यामध्ये गुंफायची. अशा तुम्हाला 21 लवंगा आणि 21 दुर्वा एकत्रित तुम्हाला त्या धाग्यामध्ये म्हणजे धाग्यामध्ये तुम्हाला गुंफायच्या आहेत. ठीक आहे. अशी ही जी माळ तयार होईल, ही माळ तुम्हाला देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तिथे घेऊन बसायचं आहे. किंवा जर आजूबाजूला कुठेही गणपती बाप्पा विराजमान असतील, मंडळाचे असतील, गावात असतील, स्वतःच्या घरी असेल, शेजारी पाजारी असेल, तर तुम्ही तिथे ही दुर्व्याची माळ घेऊन जा, दुर्वा आणि लवंगाची. आणि ही जी तयार केलेली दुर्वा आणि लवंगाची माळ आहे ही गणपती बाप्पांच्या गळ्यात घाला. गणपती बाप्पांच्या गळ्यात घालत असताना तुमच्या आयुष्यामध्ये जे काही कर्ज असेल तर कर्ज फिटण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी गणपती बाप्पांना मनापासून प्रार्थना करा आणि तिथे बसून फक्त एक वेळा गणपती बाप्पांचं संकटमोचन स्तोत्र म्हणा. ठीक आहे. संकटमोचन स्तोत्र येत नसेल तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप केला तरीही चालेल. हा जप 108 वेळा करा किंवा संकटमोचन स्तोत्र म्हणा आणि त्याच्यानंतर मग घरी या. हा उपाय जर तुम्ही या गणेश चतुर्थीपासून म्हणजे आज या गणपती बाप्पांच्या या गौरी गणपतीच्या दिवसातील आजच्या या मंगळवारपासून जर तुम्ही हा उपाय सुरू केला तर पुढच्या मंगळवारी, अजून मंगळवारी असे 7 मंगळवार पूर्ण करा. पुढच्या मंगळवारी ही धागा घ्यायचा, पुन्हा लवंग आणि 21 दुर्वा घ्यायच्या, त्या धाग्यामध्ये त्या गुंडाळायच्या, एक लवंग एक दुर्वा गाठ मारायची, पुन्हा दुसरी लवंग दुसरी दुर्वा घ्यायची, पुन्हा त्या धाग्यात गाठ बांधून गुंफायची. अशा 21 लवंग आणि 21 दुर्वा तुम्हाला त्या धाग्यामध्ये गुंफायच्या आहेत आणि ही माळ गणपती बाप्पांच्या गळ्यात अर्पण करून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून संकटमोचन स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे.
हा उपाय जर तुम्ही या मंगळवारपासून सुरू केला आणि जर 7 मंगळवार, कमीत कमी 7 मंगळवार हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात या उपायाने खूप खूप जास्त लाभ होईल. कितीही मोठं कर्ज तुमचं कमी होत जाईल, धनप्राप्तीचे मार्ग खुले होत जातील, घरामध्ये असणारी किंवा येणारी जी गरिबी आहे ही घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे हे नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. बघा, गणपती बाप्पांना ज्या गोष्टी अत्यंत प्रिय आहेत त्यापैकीच एक गोष्ट जी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात प्रिय आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा आणि लवंग ह्या दोनही गोष्टी गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. जेव्हा तुम्ही मंगळवारच्या दिवशी ह्या 21 दुर्वांची माळ आणि 21 लवंगांची माळ गणपती बाप्पांच्या गळ्यात अर्पण कराल आणि त्यामार्फत जेव्हा तुम्ही तुमची इच्छा व्यक्त कराल, नक्की तुमची इच्छा बाप्पांपर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा तुमची इच्छा गणपती बाप्पांपर्यंत पोहोचली जाईल ना, मग कितीही कठीण किंवा कितीही ती मोठी इच्छा असेल तर ती इच्छा आवर्जून पूर्ण होईल. बघा, या मंगळवारपासून जर हा उपाय केला आणि 7 मंगळवार कंटिन्यू हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला याचा दुपटीने तिपटीने लाभ होऊन जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.